पहा, सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण नवीन वाक्य शिकणार आहोत. पहा इथं, तू काय करत आहेस? अगोदर वाक्य वाचायचं, वाचल्यानंतर त्यावर थोडं विचार करायचंय की वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे. बघा, या वाक्यात सगळ्यात शेवटी आहेस हा शब्द आहे. आहे म्हणलं की वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. तू काय करत आहेस? त क्रियापदाचे शेवटचे अक्षर त आहे. त नंतर जर आहेस असेल तर हे चालू काळातील, चालू वर्तमान काळातील वाक्य. चालू काळ आहे, हे वर्तमान काळातील आहे. मग हे चालू वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. या वाक्यामध्ये काय हा प्रश्नार्थक शब्द आहे. प्रश्नार्थक शब्द जर असेल तर इंग्रजी वाक्य तयार करत असताना एक नंबरला प्रश्नार्थक शब्दच येतो. आता कायला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? कायला वाट म्हणायचं. WHAT, what. आणि प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद घ्यायचंय. सहाय्यकारी क्रियापद कोणतं आहे? आहेस. आहेसला काय? What are, ARE are, are म्हणजे आहेस. What are you, सहाय्यकारी कृत्यानंतर कर्ता येणार आहे you. What are you आणि आता क्रियापद येणार आहे. मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागणार आहे, कारण हे चालू काळातील वाक्य आहे. चालू भूतकाळ असेल, चालू भविष्यकाळ असेल, चालू वर्तमान काळ असेल, चालू काळ जर असेल तर मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. मूळ क्रियापद काय आहे? DO do म्हणजे करणे. DO do, DO do म्हणजे करणे आणि या मूळ क्रियापदाला ING Pratyaya, doing, DOING, doing. बघा, मूळ क्रियापद डू आहे आणि ING प्रत्यय लागलेला आहे, कारण हे चालू काळातील वाक्य आहे. इथं आर आलेला आहे, ING प्रत्यय लागणार. What are you doing? पहा, तू काय विचार करत आहेस? तू काय विचार करत आहेस? तू काय विचार करत होतास? आहे म्हणल्यावर वर्तमान काळ, होता, होती, होते भूतकाळ. करत, विचार करणे हे मूळ क्रियापद आहे. विचार करणे हे मूळ क्रियापद आहे. विचार करत, त नंतर आहेस म्हणजे हे चालू वर्तमान काळातील वाक्य आहे. बघा, क्रियापदाचे शेवटचे अक्षर त आहे. त नंतर जर आहे असेल, त नंतर जर आहेस असेल तर हे चालू वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. चालू वर्तमान काळामध्ये आहे आणि आहे साठी एम, एम म्हणजे आहे, IS is म्हणजे आहे, ARE R म्हणजे आहेत. एम, आर, is ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. केव्हा? चालू वर्तमान काळामध्ये. पहा इथं, हे वाक्य चालू वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे, म्हणून प्रश्नार्थक शब्द एक नंबरला घ्यायचं. प्रश्नार्थक वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द असतो, तो शब्द इंग्रजी वाक्य तयार करत असताना एक नंबरला घ्यायचं. या वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द कोणता आहे पहा इथं. तू हे काय आहे? कर्ता आहे. काय हे काय आहे? विचार करणे हे मूळ क्रियापद आहे. आहेस हे सहाय्यकारी क्रियापद आहे. म्हणजे काय? प्रश्नार्थक शब्द आहे. आहेस हे सहाय्यकारी क्रियापद, इंग्रजीमध्ये त्याला हेल्पिंग व्हर्ब म्हणतात. व्हर्ब म्हणजे क्रियापद. आता एक नंबरला काय घ्यायचंय? प्रश्नार्थक शब्द घ्यायचा आहे. कायला इंग्रजीमध्ये वाट म्हणतात. WHAT, what म्हणजे काय. प्रश्नार्थक शब्दानंतर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा. तो काय असतो? मूळ क्रियापद असतो किंवा सहाय्यकारी क्रियापद असतो. तर सहाय्यकारी क्रियापद येणार आहे. आहेसला आर येणार आहे. ARE R म्हणजे आहेत, आहेस. तू या कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. इथं जर मी असतं, मी काय करत आहे, मी काय करत आहे, I am आलं असतं. एम हे फक्त स्वतःसाठी आहे, इतर कोणत्याही कर्त्यासाठी नाही एम. आणि तू या कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद. तुला एम येणार नाही, तुला इज कधी येणार नाही, you is कधीच येणार नाही, you am कधीच येणार नाही, यू आरच येणार आहे. What are you, what are you, YOU you कर्ता आहे. What are you, आता विचार करणे, THINK think म्हणजे विचार करणे. THINK think हे मूळ क्रियापद आहे. विचार करत, करत आहे म्हणून इथं ING प्रत्यय लागणार आहे. ING प्रत्यय. काय तर THINK think म्हणजे विचार करणे, विचार करणे, विचार करत, रत आहे म्हणून ING प्रत्यय लागलेला आहे. Thinking. What are you thinking? What are you thinking? पाहायचं, तू काय विचार करत होतास? होतास हे भूतकाळातील प्रश्न, चालू भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य. करत, रत, त नंतर होतास असेल तर चालू भूतकाळातील वाक्य हे समजून घ्यायचं. हे चालू भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक वाक्य म्हणलं की प्रश्नार्थक शब्द एक नंबरला.
काय प्रश्नार्थक शब्द आहे. कायला what, WHAT, what. त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद कोठे असतो? या वाक्यात सगळ्यात शेवटी जो शब्द असतो तो 2 नंबरला घ्यायचा. प्रश्नार्थक शब्द आणि सगळ्यात शेवटचा शब्द इथं 2 नंबरला येणार. होतासला वेर येणार आहे. WERE were म्हणजे होता, होतास. तू या कर्त्यासाठी वेर हे सहाय्यकारी. वेर. तू या कर्त्यासाठी वाज येणार नाही. वाज हे एकवचनी कर्त्यासाठी, पण तू साठी वेर येणार आहे. You were, you were, what were you, YOU you. आणि विचार करणे think, THINK think, THINK think. आणि त्या ING प्रत्यय लागणार आहे, कारण हे चालू काळातील वाक्य आहे. चालू काळ, THINK ING, ING, thinking आणि क्वेश्चन मार्क. THINK think हे मूळ क्रियापद आहे आणि ING प्रत्यय लागलेला आहे, कारण हे चालू भूतकाळातील वाक्य आहे. विचार करत, रत म्हणजे ING प्रत्यय लागणार आहे. वेर आलं तर ING प्रत्यय, आर आलं तर ING प्रत्यय, म्हणजे चालू काळामध्ये ING प्रत्यय लागतो. मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. What are you thinking? What were you thinking? हा, तू कोठे जात आहेस? जात आहेस. आहे म्हणलं की वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. आहे अगोदर हे आपल्याला समजलेलं आहे. आहे. तू कोठे जात आहेस? क्रियापदाचे शेवटचे अक्षर त आहे, त नंतर जर आहेस असेल तर चालू वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. आणि या वाक्यामध्ये कोठे हा शब्द आहे. कोठे म्हणजे प्रश्नार्थक शब्द आहे. तो प्रश्नार्थक शब्द आहे म्हणजे हे वाक्य चालू वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. मग प्रश्नार्थक जर शब्द असेल तर इंग्रजी वाक्य तयार करत असताना 1 नंबरला प्रश्नार्थक शब्दच येतो. कोठेला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? व्हेअर म्हणायचं. WHERE, where. त्यानंतर प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद. सहाय्यकारी क्रियापद कशाला म्हणतात? आहे, आहेस, होता, होतास, शकतो ही सहाय्यकारी क्रियापदे आहेत. व्हेअर आणि आहेस घ्यायचं इथं. प्रश्नार्थक शब्दानंतर सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचं. आहेसला आर येणार आहे. ARE R म्हणजे आहेत, आहेस साठी are. You are, you are.
Where are, इथं कर्ता यू आहे, you. Where are you जात, जीओ गो जाणे हे मूळ क्रियापद आहे. जीओ गो म्हणजे जाणे हे मूळ क्रियापद आहे. Go, went, gone, goes, going ही क्रियापदाची रूपे आहेत. गोईंग हे शेवटचं जे रूप आहे ING प्रत्यय लागलेलं. बघा इथं जात त आहेस म्हणजे चालू काळामध्ये मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. मूळ क्रियापद गो आहे, त्याला ING प्रत्यय लागलेला आहे, कारण हे चालू काळातील वाक्य आहे. चालू वर्तमान काळ असेल, चालू भूतकाळ असेल, चालू भविष्यकाळ असेल, चालू काळ जर असेल तर मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. ING प्रत्यय असेल तर इथं आर, वेअर हे नक्की येणार. E, am, is, are, was, were जर आलं ING प्रत्यय लागलेला असतो. Where are you going? Where are you going? तू कुठे जात होतास? तेव्हा मी तिथे होते तेव्हा तू कुठे जात होतास? म्हणजे हे चालू भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य. होता, होती, होते भूतकाळ म्हणायचं आहे, वर्तमान काळ. होता, होती, होते भूतकाळ, म्हणजे हे भूतकाळातील वाक्य आहे. पण त्याच्या अगोदर काय आहे बघा, होतास त्याच्या अगोदर काय आहे? त आहे. होतासच्या अगोदर जर त असेल हे चालू भूतकाळातील वाक्य आहे. आहेसच्या अगोदर त असेल हे चालू वर्तमान काळातील वाक्य, हे चालू भूतकाळातील वाक्य. आता इथं हे देखील चालू भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक वाक्य, प्रश्नार्थक शब्द बाजूला काढायचं. या वाक्यात कोठे हा प्रश्नार्थक शब्द आहे तो बाजूला काढायचा आणि इंग्रजी वाक्यात एक नंबरला ठेवायचा आहे. कोठेला इंग्रजीमध्ये व्हेअर म्हणतात, WHERE where. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद. होतासला काय येणार आहे? वेअर येणार आहे. WERE were. You were, you was कधीच येणार नाही. I was, you were, we were, you were, you were, they were. म्हणजे अनेक वचनी कर्त्यासाठी वेअर हे सहाय्यकारी क्रियापद, एक वचनी कर्त्यासाठी वाज हे सहाय्यकारी क्रियापद. तेव्हा चालू भूतकाळामध्ये, चालू भूतकाळामध्ये वाज आणि वेअर वापरायचं. चालू वर्तमान काळामध्ये एम, is, R ही सहाय्यकारी क्रियापदे. आता वेअर वेअर, वेअर वेअर कर्ता कोण आहे? तू आहे. तुला you, YOU, you म्हणजे तू, YOU म्हणजे तुला.
Where were you जात. GO गो म्हणजे जाणे. GO गो म्हणजे जाणे हे मूळ क्रियापद आहे, पण हे चालू काळातील वाक्य आहे म्हणून मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागणार आहे. ING प्रत्यय. तुम्ही आता काहीतरी करत असाल, What are you doing? तुम्ही काहीतरी लिहित असाल, What are you writing? तुम्ही काहीतरी वाचत असाल, What are you reading? तुम्ही काहीतरी खात असाल, What are you eating? म्हणजे मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो आणि चालू वर्तमान काळामध्ये आर हे सहाय्यकारी क्रियापद, एम, is आणि आर हे सहाय्यकारी क्रियापद आहे. आता where are you going? Where are you going? Where were you going?